समृद्ध ग्रामसंस्कृतीचा आदर्श. महाराष्ट्राच्या समुद्रकिनारी वसलेली ग्रुप ग्रामपंचायत आवास. रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत आवास ही राज्यातील ग्रामपंचायतींसाठी प्रेरणादायी ठरली आहे. एकोणीसशे बावन्न साली स्थापन झालेल्या या ग्रामपंचायतीमध्ये आवास, रांजणपाडा, सुरेखार, आणि इंद्रपई या गावांचा समावेश होतो.
टेकाळी.
सुमारे पाच हजार लोकसंख्येच्या या ग्रामपंचायतीने विकास आणि प्रशासनाचा आदर्श घालून दिला आहे. गावाची ओळख फक्त त्याच्या निसर्गसंपन्नतेपुरती मर्यादित नाही, तर इथली संस्कृती, इतिहास आणि लोकजीवन हेही राज्यभर प्रसिद्ध आहे. प्राचीन नागेश्वर मंदिरात दरवर्षी
वैकुंठ चतुर्दशी निमित्त.
लाखो भाविक दर्शनासाठी येतात. याच यात्रेदरम्यान काठ्यांचा ऐतिहासिक खेळ आणि भव्य बैलगाडा शर्यतीचे आयोजन करण्यात येते, जे गावाच्या सांस्कृतिक वारशाचे जतन करत आहे. ग्रामपंचायतीला अडीच किलोमीटर लांब विस्तीर्ण असा समुद्र किनारा लाभला आहे, ज्यामुळे पर्यटनाचा विकास वेगाने झाला आहे. स्थानिक तरुणांसाठी फार्म हाऊस, कॉटेज, हॉटेल आणि अन्य पर्यटन व्यवसायातून रोजगाराच्या संधी निर्माण झाल्या आहेत. शेती आणि जलसंपत्तीवर आधारित व्यवसायही येथे मोठ्या प्रमाणावर आहे. गावातील मत्स्य व्यवसाय महत्त्वाचा असून जिताडा आणि कटला या प्रकारच्या माशांचे उत्पादन घेतले जाते. ग्रामपंचायतीने राबवलेल्या विकास योजनांमुळे आज हे गाव सुविधा संपन्न झाले आहे. मुख्य व अंतर्गत रस्ते, नळपाणी योजना, गटारे, पथदिवे, सौर ऊर्जा प्रकल्प, अत्याधुनिक व्यायामशाळा आणि आनंदाश्रम. ग्रामपंचायतीच्या दोन ॲम्ब्युलन्सद्वारे गरजू नागरिकांना मोफत आरोग्यसेवा पुरवली जाते, ज्यामुळे इतर ग्रामपंचायतींसाठी हा उपक्रम दिशादर्शक ठरला आहे. ग्रामपंचायतीने शंभर बेडचे अत्याधुनिक हॉस्पिटल उभारले असून ते लवकरच कार्यान्वित होणार आहे. त्यामुळे स्थानिक नागरिकांना तसेच परिसरातील गावांना आरोग्यसेवा सहज उपलब्ध होणार आहे. शिक्षणाच्या दृष्टीने येथे बारावी पर्यंतची शाळा उभारण्यात आली आहे. तसेच डिजिटल शिक्षण प्रणाली, विज्ञान प्रात्यक्षिके आणि व्याख्यानमाला यांसारख्या शैक्षणिक उपक्रमांवर भर दिला जात आहे. एक लाख पंच्याहत्तर हजार लिटर क्षमतेची पाण्याची टाकी उभारून दररोज पन्नास हजार लिटर पाणी पुरवठा या सर्व गावांना केला जातो. रांजणपाडा येथे डोंगरालगत धरण बांधण्यात आले आहे, ज्यामुळे पाण्याची टंचाई भविष्यातील दूर होऊ शकते. जलसंधारणासाठी आठ मोठे तलाव आणि विविध ठिकाणी गावात बंधारे बांधण्यात आले आहेत. पर्यावरण रक्षणासाठी ग्रामपंचायतीने मोठ्या प्रमाणावर वृक्षारोपण केले आहे. विशेषतः समुद्रकिनारी सात हजार सुरूची झाडे पाचशे नारळाची झाडे आणि डोंगराळ भागात काजू व सीताफळाच्या झाडांची लागवड करण्यात आली आहे. किनाऱ्याच्या सुरक्षिततेसाठी दीड ते दोन किलोमीटर लांबीची सुरक्षा भिंत उभारण्यात आली आहे. गावाच्या स्वच्छतेच्या दृष्टीने प्रत्येक घरामध्ये शोषखड्डा तयार करण्यात आला असून ओला व सुका कचरा वेगळा करण्यावर भर दिला जातो. संपूर्ण ग्रामपंचायतीचे प्रशासन डिजिटल करण्यात आले असून जन्म मृत्यू दाखले, मालमत्ता कर आणि इतर सेवा ऑनलाईन उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. ऊर्जेच्या समस्येवर मात करण्यासाठी ग्रामपंचायतीने बावीस किलोवॅट क्षमतेचे स्वतंत्र स्विचिंग सेंटर उभारले आहे. यामुळे वारंवार येणाऱ्या वीज पुरवठा खंडित होण्याच्या समस्येवर तोडगा निघाला असून गावात अखंडित वीज उपलब्ध होत आहे. ग्रामपंचायतीने दोन हजार सहा साली निर्मल ग्राम पुरस्कार पटकावला आहे. आगामी पाच वर्षांत संपूर्ण गावांमध्ये सी सी टी व्ही बसवण्याचे नियोजन आहे. शाळा, मंदिरे, पथदिवे आणि सार्वजनिक सुविधा सौर ऊर्जेवर चालवण्याचा संकल्प करण्यात आला आहे. पर्यटकांसाठी आणि स्थानिक नागरिकांसाठी समुद्रकिनारी वॉकिंग पाथवे ही सुद्धा सुविधा ग्रामपंचायतीमार्फत राबवण्यात आली आहे.
ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या शाळेमध्ये सुसज्ज असे वाचनालय सुरू करून ज्ञानप्रेमींना चांगली सुविधा उपलब्ध करून दिली आहे. बायोगॅस प्रकल्पाच्या माध्यमातून पर्यावरणपूरक ऊर्जा निर्मिती केली जात आहे, ज्यामुळे स्वयंपाकासाठी इंधनाची चांगली सोय झाली आहे. गावात सुसज्ज आरोग्य केंद्र आणि अंगणवाडी केंद्रे कार्यरत आहेत. आरोग्य केंद्रामुळे गावकऱ्यांना त्वरित वैद्यकीय सेवा मिळते, तर अंगणवाडीत लहान मुलांच्या पोषणावर विशेष भर दिला जातो. ग्रामपंचायतीने नाना नानी पार्क आणि लहान मुलांसाठी स्वतंत्र खेळाचे मैदान उभारले आहे, ज्यामुळे वयस्क आणि मुलांसाठी उत्तम जागा निर्माण झाली आहे. दरवर्षी ग्रामपंचायतीमार्फत पशु मेळावे आयोजित केले जातात, ज्यामध्ये गाई, बैल, म्हशी आणि इतर पशूंच्या आरोग्य तपासण्या केल्या जातात आणि शेतकऱ्यांना मार्गदर्शन देखील दिले जाते. रांजणपाडा गावात श्री साईंचे भव्य असे मंदिर उभारण्यात आलेले आहे, जे श्रद्धाळू भाविकांसाठी मोठे धार्मिक केंद्र आहे.
आज महाराष्ट्रातील प्रत्येक ग्रामपंचायतीने ग्रुप ग्रामपंचायत आवासकडून प्रेरणा घ्यावी असे या गावाने सिद्ध केले आहे. येथे विकास हा केवळ योजना कागदावर राबवण्यापुरता नाही, तर तो नागरिकांच्या जीवनाचा अविभाज्य भाग बनला आहे. ग्रामपंचायतीचा उद्देश स्पष्ट आहे: समृद्ध पर्यटन, सशक्त पर्यावरण, उत्तम प्रशासन आणि सुजलाम सुफलाम ग्रामजीवन. हा आदर्श महाराष्ट्रातील इतर गावांनी आत्मसात केल्यास संपूर्ण राज्याची ग्रामव्यवस्था बदलू शकते. गावाच्या या भव्य विकास यात्रेला आपणही सलाम करूया.
धन्यवाद.